70 लाखांची खंडणी मागणाऱ्या तिघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. मराठवाड्यातील विविध महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय चालवणाऱ्या संस्था चालकांकडून 70 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या 3 जणांना गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकत चंदनझिरा पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान या आरोपितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावत त्यांच्या ताब्यातून 8 लाख रुपयांसह 21 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. विशेष म्हणजे खंडणीच्या रकमेतून खरेदी केलेले दागिने, कार आणि कॅमेरा यासह इतर साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. विविध संस्थेच्या माध्यमातून मराठवाड्यात विद्यालय महाविद्यालय चालवणाऱ्या रवी खोमने, बाळू दांडगे, यज्ञेश्वर हिवरेकर, अनंत मोहिते, शिवम जयस्वाल, प्रवीण सातोनकर आणि गणेश नळगे या संस्था चालकांना 70 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या 3 जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्यात. संस्थेमध्ये अनेक घोटाळे झाले असून ते उघडकीस आणण्याची धमकी देत संबंधित आरोपींनी ही खंडणी मागितली होती. या प्रकरणी संस्था चालकाच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलिसांनी करण निकाळजे, सुरेश खंडाळे, निलेश निकाळजे, मयूर निकम, गौरव उर्फ बंटी खंडाळे, रुपेश निकाळजे यांच्यासह इतरांविरोधात गुन्हा दाखल केला. यातील करण निकाळजे, निलेश निकाळजे आणि मयूर निकम या 3 आरोपींना अटक केली असता त्यांच्या ताब्यातून 7,91,000 रुपयांच्या रोख रकमेसह खंडणीच्या पैशातून घेतलेला 21 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदर आरोपींनी संस्था चालकाकडून आजवर 39 लाख रुपये उकळले असल्याची माहिती असून आणखी रकमेसाठी आरोपींनी फिर्यादीकडे तगादा लावला होता. दरम्यान या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करत न्यायालयापुढे हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.